BHOKAR शहर व भोकर तालुक्यात गणपती उत्सव, पोळा, ईद, दुर्गा उत्सव या सणानिमित्ताने भोकर पोलीस निरीक्षक सुभाषचंद्र मारकट साहेब, भोकरचे तहसीलदार सुरेश घोळवे साहेब व नागनाथ घिसेवाड साहेब, शिवाजी पाटील किन्हाळकर, गोविंदबाबा गौड, डॉक्टर उत्तम जाधव, महानगरपालिका शासकीय अधिकारी, पोलीस पाटील, गणपतीचे पदाधिकारी व सर्व पत्रकार मित्रमंडळी या सर्वांसोबत बैठक घेऊन नियोजन कसे करायचे या चर्चा करण्यात आली. मिरवणूक कशी करायची, मिरवणुकीत कशा प्रकारे काळजी घ्यायची याबद्दल बैठक घेण्यात आली. AS news महाराष्ट्रकरिता भोकर येथून तालुका प्रतिनिधी साईनाथ बंडोड.
चौक साहेबांना मी दोन शब्द विनंती.
साहेब, भोकरचे जे गणपती उत्सवासाठी जे रस्त्याचे प्रॉब्लेम, पहिला रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. पुऱ्या भोकरनं ज्या मिरवणूक तिकडून जातात, लई जबरदस्ती जर आपण दाटवाट केलं तरी अजून थोडं म्हणजे धिंगाणा करतात. त्यांना काहीच म्हणू नका, ते त्यांच्या त्यांच्या हिशोबानं जातात. कारण का दरवर्षी 9 वाजे 10 वाजेपर्यंत ऑटोमॅटिक ज्यांच्या ज्यांना
आपला सन्मान करतात सर्व हिंदू बांधवांचे. तिथून मिरवणूक पार होते, कुठेही अडचण येणार नाही. आता राहिला विषय, बरेच मंडळींना सांगितले दारू दारू. आता मी दारूवाला
अनुषंगानं जी शांतता कमिटीची बैठक बोलावली आहे, त्यामध्ये आपले मान्य तहसीलदार साहेब श्री घोळवे सर, शिवाजीराव पाटील किन्हाळकर साहेब, नागनाथजी घिसेवाड साहेब, बाबाजी गौड साहेब, जाधव साहेब आणि आपले गणेश मंडळाचे कार्यकर्ते, पत्रकार मंडळी आणि गावातली सुज्ञ नागरिक हजर आहेत, पोलीस पाटील बांधव हजर आहेत. तर आपला आता आपल्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे सर्व सणांचा मौसम सुरू झालेला आहे. ऑलरेडी आपल्याकडे दहीहंडी झालेली आहे किंवा दहीहंडीचे काही उत्सव राहिलेले आहेत. उद्या पोळा आहे, त्यानंतर गणेशोत्सव आहे, ईद ए मिलादून नबी आहे, पुन्हा दसरा जवळच आहे. हे सगळे सण आपले येत आहेत आणि या सणाच्या कालावधीमध्ये विशेष करून सर्व सण हे सर्व समाज घटकांनी एकत्र येऊन शांततेमध्ये साजरे करण्याच्या अनुषंगाने ही मीटिंग आपण बोलावत असतो. आणि यामध्ये सर्व नागरिकांच्या सूचना, कारण प्रशासन हे चालतं, हेच फक्त प्रशासन चालणं म्हणजे स्वतः चालतो असं होत नाही. सर्व नागरिकांचं सहकार्यही प्रशासनाला पदोपदी आवश्यक आहे. त्यामुळं प्रत्येक बाबीमध्ये आपल्या काही सूचना आहेत, या अनुषंगाने काही चर्चा करून त्यातून मार्ग काढण्याकरिता आपण ही चर्चा आणि बैठक आयोजित केलेली आहे. तर यामध्ये मुख्यतः आता उद्या पोळा आहे आणि त्यानंतर जो पोळ्यामध्ये आता तरी बऱ्यापैकी बैल वगैरे कमी झाले असल्या कारणानं पोळ्याचा उत्साह ग्रामीण भागात असतो, पण त्या मानाने कमी झालेला आहे. पण तरीसुद्धा काही ठिकाणी मान पान वगैरे जो प्रश्न असतो त्या अनुषंगाने काही असेल तर तुम्ही इथं उपस्थित असलेले पाटील मागे बैठकीमध्ये आपल्याला सांगितलेलं होतं, तशी काही सूचना असेल तर अगोदरच सांगा, त्या हिशोबाने आपण जी काही कारवाई करता येईल ती आपण योग्य रीतीने करूया. त्यानंतर गणपतीमध्ये आपल्याकडे 10 दिवसाचा उत्सव असतो आणि प्रमुख म्हणजे गणपती बसणार आणि त्यानंतर विसर्जन जे आहे 11व्या दिवशी 17 तारखेला तो मुख्य बंदोबस्त असतो. आणि विसर्जनामध्ये आपली सगळे गणेश भक्त जे असतात, हा उत्साहाची वेळ असते आणि त्याच्यामध्ये आपल्याला उत्साह जरी असला तरी आपल्या उत्साहामुळे आपले सण साजरे करताना आपण एक मुख्य बाब लक्षात ठेवायला पाहिजे, आपल्यामुळे इतरांना त्रास व्हायला नको आहे आणि त्यामध्ये आपण ती काळजी घेणं आवश्यक आहे. आणि विसर्जन हे पूर्ण आपल्याला 12 वाजेपर्यंत संपवायचं असते, परंतु आपल्याला वरती गडावर जायला बराच वेळ लागतो, त्यामुळे आपल्या ज्या मिरवणुका आहेत त्या आपल्याला लवकरात लवकर गावात संपवणं आवश्यक आहे. तर मुख्य प्रश्न जो असतो, जो कोणी ज्याला हातच घातला नाही डीजेचा, कालच IG साहेबांनी जी VC घेतली आमची, त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेले कुठल्याही गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये डीजे असणार नाही. कारण डीजे आणि आत्ताच सांगितल्याप्रमाणे मुख्य मुद्दा जो चर्चेला गेला दारूचा, कारण गणेश मंडळाचे कार्यकर्ते सुद्धा अंमलाखाली असल्या कारणानं काय होतं की वाद निर्माण होऊ शकतो, त्यामुळे डीजेला परवानगी नाही. तुम्ही पारंपरिक वाद्य जे वाजवा जे आहेत त्या वाद्याचा वापर करून तुम्ही मिरवणूक काढू शकता आणि मिरवणूक.